शुभ सकाळ मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, सकाळची वेळ आहे आणि आत्ता सव्वा पाच वाजलेले आहेत. तर थोडंसं मी इथे फिरायला जातेच नेहमीप्रमाणे, आजसुद्धा जाते. तर स आधी मी फुलं आणते, इथे जवळ दोन जास्वंदाची झाडं आहेत ना, तिकडे जायचं. मिळाले फुलं तर मिळाले, नाही मिळाली कोणी घेऊन गेली तर घेऊन गेली, पण जायचं, असली तर आपल्या नशिबामध्ये मिळतात. मिळाली फुलं तर फुलं घरी आणून ठेवते आणि नंतर मी रस्त्याने जाते फिरायला. तिकडे भरपूर लोकं जातात, तिकडे जायचं. इकडे जास्त जात नाही, तर इकडे सुनसान रस्त्यामध्ये जायचं नाही, जिकडे लोकं जातात तिकडे जायचं. तर फिरायला जाते आणि मोबाईल घेऊन काही जात नाही, ते सकाळ सकाळी बरोबर वाटत पण नाही. एकतर लोकं छान असे फिरायला जातात, फ्री हाताने जायचं. मोबाईल तर सवय झालेलीच आहे, आपण कंटिन्यू मोबाईलच पाहतो, पण थोडा वेळ तरी आपण मोबाईलपेक्षा मोबाईलपासून दूर पण राहिलेलं आपल्या आरोग्यासाठी पण तेवढेच चांगलं आहे आणि सगळ्याच गोष्टीसाठी म्हटलं तरी चालते. जवळपासचं शूट करायसाठी मी मोबाईल घेऊन गेला होता आणि तोडून आणलेली फुलं, म्हणजे ह्या दोन वस्तू आता मी घरी ठेवणार आणि बाहेरून कडी लावते मी बाहेर, म्हणजे फिरायला जाताना सकाळच्या वेळेस, कारण हे घरातले सगळे झोपलेले असतात. मग बाहेरून कडी लावायची आणि फिरायला जायचं. फिरून आल्यानंतर बघा किती उजाड झालेला आहे, आहे ना. तर जास्त काही लांब जात नाही मी, पण तिथल्या तिथे दोन फेऱ्या मारायचे. तसं तर लांबच जातो आम्ही फिरायला, पण तिथल्या तिथे दोन फेऱ्या मारायचे म्हणजे चांगलं अंतर आपला फिरून होऊन जातो. आणि तिकडून आल्यानंतर काय करते तर मी दोरीवरच्या उड्या मारते. पंधरा वीस मिनटं दोरीवरच्या उड्या मारायचं आणि नंतर सडा टाकायचा. सडा टाकून झाल्यानंतर ब्रश करायचा. आणि नेहमी माझ्या दोरीवरच्या उड्या मारायची जागा कोणती असेल तर ते किचन आहे आणि किचन आमची भरपूर मोठी आहे आणि ह्याच ठिकाणी मोबाईल ठेवायला वगैरे कुठं पण कोणत्या पण अँगलमध्ये ठेवा, चांगलं असं सूट होतो, म्हणून मी ह्याच रूमचा जास्त यूज करते. बाकीच्या रूम पण मोकळ्या आहेत, बिचा मधातली रूम तेवढी आम्ही झोपायला वापरतो, पण समोरची रूम पण मोकळीच असते, पण ती छोटी आहे आणि तिकडे बराच असं काही काही सामान असतो. थोडासा छोटी रूम असल्यामुळे ते अडकतात वगैरे, दोरी वगैरे जमत नाही. आणि किचनमध्ये मस्त आरामात उ उड्या मारू शकतो अशी एवढी जागा आहे. आणि बघा सडा वगैरे टाकून झालेला आहे, सगळ्यांनी आपापल्या दाराच्या समोर सडा टाकलेला आहे. आणि आता सडा टाकल्यानंतर रांगोळी आणि असते माझ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात. जेव्हा मूड नसेल तेव्हा थोडाफार कमी जास्त
कमी जास्त होतो, कधी कधी कंटाळा येतो ना आपल्याला पण, आपण पण शेवटी माणूसच आहे, एक गृहिणी असलो तरी. गृहिणीची सकाळ कशी असते, सकाळीपासून उठलं तर जे रात्रीपर्यंत झोपेपर्यंत काही कामं संपत नाही. मधातला थोडासा दुपारचा वेळ तेवढा असतो, पण त्या वेळेमध्ये सुद्धा इस्त्री करायची असेल, घरातली काही पुसापासी करायची असेल, म्हणजे बऱ्याच अशा वस्तू पुसायच्या असतात, ते करायचं परत, किंवा कपड्यांच्या घडी करायच्या, परत दळण वगैरे असते दुपारच्या वेळेला, म्हणजे झोपेपर्यंत काही आराम नसतो. पण शेवटी पण आपण सुद्धा एक माणूस आहे नाही का, आपल्याला पण कंटाळा येऊ शकते. तर आता मी फरशी पुसून घेते, त्याच्यानंतर आंघोळीला जाणार, नंतर स्वयंपाकाला लागणार. पण कधी कधी माझं कसं असते, सगळं कामं झाल्यानंतर पण मी आंघोळ करते किंवा कधी लगेच पटकन उठल्यानंतर आंघोळ करते. ते डिपेंड करते की वेळ किती आहे त्याच्यावर. जर घाई गडबड असली म्हणजे वेळ झाली इकडे उठायला तर मी पटपट स्वयंपाक वगैरे आवरते, कारण ना व्हॅन लगेच येते, काय थांबत नाही ती, मग त्याच्यानुसार आपल्याला करावं लागते. आणि रुद्रांशच्या शाळेत जायच्या आधी आंघोळ पूजा वगैरे सगळी झाली तर ते बरं वाटते, नंतर नको नको होते करायला. भांडे कपडे असतील तर ते मी नंतर करते, तेवढं चालतं, पण बाकी इतर कामांना पटकन झाली तर ते बरं पडते. फरशी पुसून झाली, आंघोळ झाली, त्याच्यानंतर मी आता करते आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये आज मी फ्लावर बटाट्याची भाजी करणार आहे. तर आज जरा वेगळ्या पद्धतीने करायची, म्हणजे तेलामध्ये फ्राय करूनच करायची असं ठरवलं मी, तर तसं करते. पण फ्लावरला कापल्यानंतर मी काय करते तर असं गरम पाणी करते, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये मग फ्लावर टाकायचे, म्हणजे बारीक किडे वगैरे असतील किंवा औषधी वगैरे फवारणी करतातच नाही म्हटलं तरी भाज्यावरती, तर ते सगळं असं निघून जाते. कारण फ्लावरची भाजी कशी फुलं असतात त्या बारीक बारीक इकडे तिकडे औषधी वगैरे पण घुसू शकते, किडे माकोडे पण असतात, तर ते गरम पाण्यात मिठाच्या पाण्यात टाकलं तर पटकन निघून जातात. याच्यासाठी म्हणून मी असं करते आणि असं प्रत्येक गृहिणीने केलंच पाहिजे.
हे बघा, मस्त ताजा ताजा सांबार आता मी काढून घेते. मला भाजीमध्ये टाकायचे आहे, अजून वापर करायचे आहे, परत दुसरा टाकता येईल आपल्याला इथे. नाही, जेवढा पाहिजे तेवढाच काढून घेणार, जास्तचा नाही, कारण आपल्याकडे आहे कवा पण आणता येतो है ना. चला मंडळी.
मार्केटमध्ये आता फ्लावर स्वस्त झालेली आहे, आमच्याकडे तर झालेली आहे. मस्त अशी ताजी ताजी फ्लावर बघायला मिळते. तर मी आज फ्लावरची भाजी करणार आहे. तर तेल टाकलं, जिरा टाकला, अद्रक लसूणची पेस्ट, कांदा टाकला आणि त्याच्यामध्ये फ्लावर टाकली. आता थोडंसं फ्राय होऊ द्यायचं, म्हणजे सॉफ्ट होईपर्यंत. त्यांना जायचं आहे तर लवकर चहासुद्धा ठेवला. कधी कधी यांना लवकर जायचं असते, एकदम अंधारा अंधारामध्ये, तसंच काहीसं झालेलं आहे, पटकन जायचं आहे. स्वयंपाक झाला, रात्रीचे भांडे होते ते पण लावून झाले आणि सगळ्यांचं सगळंच झालं. हेही गेले कामाला आणि मुलांना पण आवरून दिलं आणि ते बसले आहेत. तोपर्यंत मी आता देवपूजा करते. देवपूजा ही बघा इतकी फुलं भेटली होती आणि कधी मिळतात फुलं, कोणी घेऊन गेले तर नाही मिळत, कारण सगळ्यांचे इथे आता सिटीमध्ये कसं एका घरामध्ये पाच सहा भाडेकरू राहतात आणि प्रत्येकाला फुलं नी पूजा करायची सवय असते, मग प्रत्येकालाच मिळतील असं नाही. इथे जवळपास जास्वंदाचे दोनच झाडं आहेत आणि पांढरे फुलं असे वेगवेगळे आहेत, नंतर भेटतात, पण कधी कधी नाहीच भेटत आणि कधी कधी भेटतात. तर आता बघा सकाळची देवपूजा आपली आणि जास्वंदाची फुलं मला आवडतात, गुलाबाच्या फुलापेक्षा ना जास्वंदाची फुलं मला आवडतात. देवपूजा करायला पण कामी येतात. तसं करायला प्रत्येकांनाच फुलं हवी असतात आणि ज्यांच्याकडून आपण फुलं आणतो त्यांना पण पाहिजे असतात, पण त्यांच्या आतमध्ये पण झाडं आहेत आणि बाहेर पण आहेत, तर बाहेरच्या झाडांचे आणायचं आणि आणते. आज काय झालं, गंमतच झाली. कपडे धुवायला काढले तर यांच्या खिशामध्ये पैसे होते, बिल पण होते आणि मी ते सगळे धुवून काढले. धुवून काढले म्हणजे मी निरम्याच्या पाण्यामध्ये भिजवले होते कपडे, तर ते सगळे बिलही भिजले आणि पैसेही भिजले. नंतर माझ्या लक्षात आलं कपडे धुताना की याच्यामध्ये पैसे आहेत. नंतर काय गेले आणि वरती सुकवून आले तर इथे तीन हजार रुपये होते. मी बऱ्याचदा असे पैसे धुतलेले आहेत. एक तर माझी सवय पण नाही आहे खिसे चाचपत बसायची. बऱ्याचदा मी असे पैसे धुतलेले आहेत. लग्नाच्या आधी पण वडिलांचे पैसे धुत होते. असे माझ्यासारखे कोणी कोणी पैसे धुतले आहेत सांगा बरं. मी बऱ्याचदा रुद्रांशच्या पप्पाचे खिशातले पैसे धुतलेले आहेत आणि नंतर सुकवत बसायचं. रुद्रांशच्या पप्पांनी दुपारच्या वेळेला जेवायला आले त्यावेळेस यांनी पेरू आणले होते. लाल गाब्याची पेरू होती आणि मस्त गोड होती. पेरू तर मला प्रचंड आवडतात, कोणतं फळ नाही आवडत एवढं, पण पेरू आवडतात. घरी आईकडे गेले तर मी सगळे संपवतेच संपवते पेरू झाडाला लागलेले. तर यांना पण माहिती आहे हिला आवडतात म्हणून मिडा मिळाले किंवा विकत पण आणतात. तर यांनी आणले होते मस्त पेरू. तर मी खात बसली, मुलांना पण कापून दिली एका प्लेटमध्ये, तिखट मीठ टाकून छान वाटतात ना, मग सर्दी पण होत नाही. आणि पेरू खाल्लंच पाहिजे, आरोग्यदायी हेल्दी पण आहे पेरू फ्रूट आपल्यासाठी. आणि हिवाळ्यामध्ये तर जास्त प्रमाणामध्ये पेरू मिळतात आपल्याकडे, मग खाल्लंच पाहिजे.
हे बघा रुद्रांश कसा पेरू खाते. <laughs> आईकडे गेल्यावर भरपूर असे पेरू असतात पण तो खात नाही. आणि आता बघा खायला लागला. एवढी गोड पण नाही आहे पेरू रुद्रांशच्या पप्पांनी आणले आहे तर. आणि चमच्याने असा खड्डा काढून टाकला ना, सगळा खात बसला आणि ते मांस मांस ठेवलं, सगळे बिया बिया खाल्ले. माझी आईकडे तर पांढऱ्या गाब्याचे पण आहेत, लाल गाब्याचे पण आहेत आणि मस्त गोड असे पेरू आहेत. तिकडे गेल्यावर खात नाही. बाकी ते माझे दोन्ही भाषे खातात पण हा नाही खात, खाल्लं तर एक खात घास. आणि आता बघा कसा खायला लागला. आणि ही बघा याची बहीण निधी, तोंड पुसून देते, राहू दे ना, तोंड पुसून देते, काही नाही होत ना, तुझी बहीण होय ना, आहे की नाही बहीण, तर का झाला तोंड पुसून देते. चालले बाबा आता हे. आणि आता झाली आहे मैत्रिणींनो संध्याकाळ, आता मुलं खेळायला लागली.
हे बघा लसणाच्या वाफेला असा खंती दिला, म्हणजे कचरा वगैरे काढला, खंती दिला, खात टाकली मी, जे ब्लॅक कलरचं असते, म्हणजे असं देतात ते ब्लॅक कलरचं खात कांदे लसूणसाठी आमच्याकडे मिळते ते खात, ते खत टाकलं आणि वरून अशी राखड टाकून दिली. तर हे दोन भिजलेले वाफे आहेत. मी राखड टाकल्यानंतर हलका हलका पाणी टाकले, खत टाकला होता म्हणून. आणि बाजूवाल्या ताईने राखड टाकलं पण तिने पाणी नाही टाकलं, असंच आहे. तर ही पांढरी राखड भट्टीतली ती टाकलेली आहे बघा. आणि बटाट्याची जे लावली होती तर बटाट्याचे पण कोंब दिसता आहेत.
आणि इथे मस्त लसूण आणि कोथिंबीर छान असा आला होता, पण इथे ना एक गाय घुसली, शिरली त्याच्यामध्ये आणि सगळं खुंदून पण टाकलं. आणि कोथिंबीर तर खाऊन टाकला, लसणाला खुंदून टाकलं आणि कोथिंबीर मस्त असा वाढला होता, तर सगळा कोथिंबीर उडवून टाकला. ते बघून ना वाईट वाटतं खरोखर, म्हणून असं वाटतं की लावायलाच नको. इकडे कसं शहरी भाग आहे, त्याच्यामुळे शेळ्या मोकळ्या असतात, गाई बैल मोकळे असतात, मोठे सांड वगैरे ते मोकळे असतात. आणि तिकडे हिरवी जिकडे जागा दिसेल तिकडे ते जनावरं काय चारा आहे म्हणून जातातच. त्याच्या कारणाने सगळं त्यांनी खराब करून ठेवले. जाऊ दे, झालं गेलं तर. आणि संध्याकाळची वेळ झाली, दिवापुढे दिवा, तुळशीपुढे दिवा झाला. आता पुढे काय करायचं तर स्वयंपाक करायचा. संध्याकाळच्या स्वयंपाकाला तर मुलं लागली आहेत खेळायला. बघा तुम्हाला काय करतात ते दाखवते. अभ्यास झाला रुद्रांशचा, खेळायला लागला. आणि कधी आधी पण खेळतो, अभ्यास करता करता पण खेळतो.
तिकडे बसला आहेस तिकडे बुक कर तुझ्या त्याच्या मूडानुसार अभ्यास शिकवावा लागतो त्याला.
रंगाची सावली पडते त्याच्यावर, मग कसं दिसेल तुला?
आता करायचं काय, त्याला जसं पाहिजे तसंच मग तो अभ्यास करायला लागतो.
न तू खेळ जा, दादा अभ्यास करते, तू खेळ. तू खेळत असेल तर अरे रहने दे, तू पहिले अभ्यास कर, अभ्यास कर आधी. ते का करतस तू मोजून मापून का लिहितस? पटपट पटपट लिहायचा कर एका. हा तुझीच होय. थोड्याशा होमवर्कसाठी एवढा दोन तीन तास लावतस रे बाबा, वैताग येते मला. माझी स्वयंपाकाची टाईम होते पण तुझ्या पाच वाजेपासून ते होमवर्क नाही होत. पाच वाजेपासून आठ वा लावतस तर काही होय का एवढा वेळ? ते लिहायचं म्हणजे पाच मिनिटाचं काम आहे, पण एवढा लावतस. इतना इजी काम को इतना हार्ड बना देता है, तेरी ऐसीच आदत पड़ जाएगी. देख तू, उलट जो भी काम हार्ड रहता है उसको इजी बनाना चाहिए, तू तो इजी काम को हार्ड बना देता है. चलो लिखो जल्दी जल्दी, फटाफट लिखो लिखो, बहुत ज़्यादा लिखना है अभी और लिखना है.
आणि आम्ही राहतो तिथे जवळच मंगल कार्यालय आहे, तर रोजचेच वाढदिवस, कोणाचं लग्न, कोणाचं ॲनिव्हर्सरी रोजच असते. एकही दिवस तो हॉल म्हणजे रिकामा राहत नाही. तर तिथे ना मुसलमानाचं लग्न होतं आणि इतके फटाके आतिषबाजी केली होती मस्त. आम्ही तर किती वेळपर्यंत बघत बसलो. थोडासा शूट केला, खूप छान वाटलं मस्त असे फटाके बघून. मुलांना तर काय घरात जायची इच्छा होत नव्हती फटाके बघून. आणि भरपूर मस्त असा कार्यक्रम वगैरे झाला असेल त्यांचं. गर्दी पण भरपूर होती इकडे, आमच्या इकडेपर्यंत गाड्या ठेवले होते. जेवण झालं, जेवण झाल्यानंतर किचनची बघा माझी साफसफाई रोजची अशीच असते. रात्रीचे भांडे तर मी रात्रीच घासते. किचन ओटा मस्त असा क्लीन करून ठेवते. थंडीचे दिवस आहेत तर दोन्हीकडचे दार बंदच असतात कायम, कारण आता थंडी लागते. बाहेर जरा पण दार उघडलं तर थंड हवा येते आणि त्याचबरोबर डाससुद्धा येतात, म्हणून मी असे दार बंद करून ठेवते. आणि किचन बघा मस्त स्वच्छ झालेलं आहे. चला तर मंडळी, इथेच आपल्या ब्लॉगचा एंड करूया. ब्लॉग भरपूर लांब झालेला आहे. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज सपोर्ट करा. माझा वॉच टाईम अजून भरपूर कमी आहे, तर पूर्ण करायला सपोर्ट करा.